राज्यातील महापालिका निवडणुका दिवाळीनंतरच. प्रभाग रचना, आरक्षण आणि मतदार यादीसाठी 3 महिन्यांचा कालावधी लागण्याचा अंदाज. राज्यात गेल्या 3 ते 4 वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. त्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर आता त्यासंबंधी हालचाली सुरू करण्यात आल्या आहेत. महापालिका, नगरपालिका, नगरपंचायतींना प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. यामध्ये पुणे, नागपूर, ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड, नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवलीसारख्या महापालिकांचा समावेश आहे. मात्र प्रभाग रचना प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी सुमारे 2.5 ते 3 महिन्यांचा कालावधी लागण्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे या निवडणुका यंदा दिवाळीनंतर होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. राज्यातील नगर परिषद आणि महापालिकांमध्ये टप्प्याने राबवली जाते. या प्रक्रियेसाठी 2.5 ते 3 महिन्यांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला ही प्रक्रिया पूर्ण होईल अशी माहिती मिळते आहे. प्रभाग रचना करण्याचा अधिकार राज्य सरकारच्या नगरविकास विभागाकडे असून त्याच्या वतीनं महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना आवश्यक आदेश देण्यात आले आहेत. संबंधित प्रशासनाने आता यावर काम सुरू केलं असून प्रभागांची निश्चिती पूर्ण होईपर्यंत निवडणुकीचा कार्यक्रम घोषित होणे शक्य नाही. फक्त प्रभाग रचना नव्हे तर आरक्षण प्रक्रिया, मतदार यादीचे अद्ययावतीकरण यासाठी देखील उशीर लागण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे महापालिका निवडणुकांचा कार्यक्रम ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपासच निश्चित होण्याची शक्यता आहे. यामुळे महापालिका निवडणुका नोव्हेंबर होण्याची चिन्ह आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.